मोठे लांब केस हे ठराविक तरुणांना घेऊन त्याने या तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची स्थापना केली तुम्हाला वाटत हा वेळ नक्की माणूस हाय कोण खेड तालुक्यातील एक संघर्ष योद्धा सगळ्यात सुख दुःखात धावणारा गोर गरीब जनतेसाठी अवरात्र कष्ट करणारा हा आपला नेता आहे त्याचा आता पन्नासा वाढदिवस दिवस पण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आपण जमत आहे शक्त केली मग

uh-huh

झालो आपण सर्वांच्या साक्षीने मला अमृत महोत्सव वर्ष देखील साजरा करायचंय आणि शताब्दी वर्ष देखील साजरं करायचंय यासाठी आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असावा एवढी एक विनंती करण्यासाठी आलोय आपण सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात त्याबद्दल मी माझ्या परिवाराच्या वतीने आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी आपल्याला मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद असंच कायम राहावा एवढी एक विनंती करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र